तुम्ही म्हणता सर थायरॉईडसाठी आसनं ठीक आहे, पण ह्याच्यासाठी प्राणायाम आहेत का? कारण की आमचं ओव्हरवेट आहे किंवा एजिंगकडे आम्ही चाललेलो आहे, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी फ्लेक्झिबिलिटी नसल्यामुळे आसनं करायला जमत नाहीत. तर त्यासाठी प्राणायाम आहेत. पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाली दांडेकर. Yogsparsh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण बघत आहोत थायरॉईडसाठी काही आसने आणि काही प्राणायाम. आज मी तुम्हाला खूप छान असे प्राणायाम सांगणार आहे. ते तुम्ही स्टेप बाय स्टेप करा आणि ह्याचे रिझल्ट तुम्हाला नक्की छान भेटतील. पहिल्यांदा आपण बघणार आहोत भ्रमरी. भ्रमरी म्हणल्यानंतर ना तुम्हाला लक्षात ठेवायचा भ्रमरासारखा आवाज, म्हणजे ह्याच्यामध्ये. ओके, पहिल्यांदा आधी सुखासनामध्ये बसायचं आहे. तुम्हाला पद्मासन घालता येत असेल तर पद्मासनमध्ये देखील बसलं तरी चालेल. पाठीचा कणा नेहमी ताठ असावा. नजर समोर, डोळे बंद करा, श्वास घ्या. श्वास सोडताना दोन्ही ओठ आहेत ते बंद आणि भ्रमराचा आवाज काढायचा. ओके, जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीतरी वाटत असेल ना की बाबा खरंच माझ्या थ्रोटवरती काम होत आहे का, लक्षात घ्या. एक हाताचा आहे ज्ञानमुद्रा करा, दुसरा हात आहे आपल्या घशावर ठेवा आणि परत श्वास घ्या आणि श्वास सोडताना इथलं व्हायब्रेशन आहे ते फील करा, तुम्हाला नक्कीच छान वाटेल. दिवसातून हे 10 वेळा केले तर तुम्हाला खूप छान याचे इफेक्ट होतील. तसेच आपलं माइंड छान राहण्यासाठी मदत होईल, ब्लड सर्क्युलेशन छान राहण्यासाठी मदत होणार आहे. दुसरं प्राणायाम आहे आपण ओंकार. आपल्याला बऱ्याच जणांना माहीत नसतं की ओंकारचे फायदे काय आहेत किंवा ते कसं करायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे करू शकता किंवा जाणून घेऊ शकता. पहिल्यांदा आहे पाठीचा कणा ताण, पोट आत, दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा, श्वास घ्यायचा. श्वास सोडताना आ उ म चा उच्चार, आ दीर्घ, उ मध्यम आणि म शॉर्ट. म म म्हणताना तुम्ही तोंड आहे ते बंद करायचं आहे, ओठ बंद करायचं आहे आणि म जसं आपण भ्रमराचा आवाज काढला होता तसं करायचं आहे. डोळे बंद, श्वास घ्या. परत श्वास घ्या. श्वास सोडताना तर पहिलाच सांगतो की तुम्ही दोन्ही आसनं तुम्ही रोजच्या रोज केले तर हे जे आहे ते तुम्ही परिणाम हे दिसून येणार आहेत. प्राणायाम आहेत हे दररोज करा तुम्ही. नक्कीच भ्रमरी किंवा ओंकार म्हणल्यामुळे तुमचं माइंड देखील शांत राहणार आहे, ब्लड सर्क्युलेशन वाढणार आहे आणि थायरॉइडवरती देखील वर्क होणार आहे. तर हा व्हिडिओ आहे पूर्ण बघितल्यासाठी मी मनापासून तुमचे धन्यवाद मानते. Thank you. आणि असेच व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर देखील नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.